श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो. नको करू मानसा गर्व ऐश्वर्याचा, नको करू मानसा गर्व ऐश्वर्याचा. ऐश्वर्य हे तुझ्याजवळ अवघ्या थोड्या क्षणासाठी, ऐश्वर्य हे तुझ्याजवळ अवघ्या थोड्या क्षणासाठी. करशील माझे नामस्मरण तर, करशील माझे नामस्मरण तर, मी असेल तुझ्या पाठी जन्मोजन्मासाठी, मी असेल तुझ्या पाठी जन्मोजन्मासाठी. जय बाळूमामा. मित्रांनो, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका. जर का तुम्ही बाळूमामांचा हा संदेश आज वेळात वेळ काढून शेवटपर्यंत ऐकलात तर बाळूमामा तुम्हाला साक्षात दर्शन देतील. होय, फक्त मामांच्या शक्तीवर विश्वास ठेवा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकून बघा. मित्रांनो, बाळूमामा आपल्याला नेहमी सांगत असतात, भिवू नकोस बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हे एवढं बाळूमामांचं वाक्य कुठल्याही संकटावर मात करण्यासाठी पुरेसं आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जर तुझ्या मनामध्ये भक्ती आणि भक्कम विश्वास असेल तर या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य अशी नाही आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यामध्ये जीवनामध्ये यशस्वी व्हायचे असेल तर तुम्ही बाळूमामांची भक्ती करा, मनाभावाने मामांचे नामस्मरण करा. मामा म्हणतात, अरे बाळा, प्रत्येक गोष्ट ही मनासारखी झाली असती तर जीवनामध्ये सुखाची किंमत कुणालाच कळाली नसती. उद्या काय होईल हे कुणालाच माहीत नसतं. म्हणून उद्याची चिंता न करता जीवन हे आनंदात जगायचं असतं. मित्रांनो, आजच्या दैवी संदेशातून बाळूमामा तुम्हाला हेच सांगू इच्छित आहेत की माझ्या मुला, आयुष्यामध्ये तू फक्त समाधानी राहा. इतका मोठा होशील की ज्या गोष्टीची तू अपेक्षा केली नव्हती ते सुखसुद्धा तुझ्या पदरात पडेल. फक्त तू स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेव आणि सतत माझे नामस्मरण करत राहा. माझ्या मुला, जीवनामध्ये सुखादुःखाचे कालचक्र हे कायम फिरतच असते. जीवनामध्ये कधी सुख येतं तर कधी दुःख येतं. दुःख आलं म्हणून निराश होऊ नकोस, कारण बाळा, कुठलाही मानवी जीव हा सुखी नाही, तो सदा नैराश्यामध्ये जीवन जगत आहे. फक्त बाळूमामा आज तुला सांगत आहेत की अरे मुला, जर तू या आयुष्याकडे आनंदाच्या दृष्टीने बघितलास तर हे आयुष्य तुला खूप सुंदर दिसेल. आणि जर तू या जीवनाकडे, या आयुष्याकडे नैराश्याच्या, निराशेच्या, दुःखाच्या दृष्टीने बघितलास तर हे आयुष्य तुला कायम दुःखच देईल. म्हणून बाळा, यामध्ये फरक आहे तो फक्त तुझ्या दृष्टीचा.
म्हणूनच म्हणावंसं वाटतं की रडू तर खूप येत होतं, रडू तर खूप येत होतं, पण डोळ्यात पाणी दिसत नव्हतं. चेहरा तर कोरडा होता पण मन मात्र भिजलं होतं. चेहरा तर कोरडा होता पण मन मात्र भिजलं होतं. मित्रांनो, डोळे पाहणारे खूप सारे असतात, परंतु आपल्या मनातील भावना जाणणारे फक्त आपले ब्रह्मांड नायक बाळूमामा असतात. जय बाळूमामा. मामा म्हणतात, अरे मुला, या कलियुगातील जीवनामध्ये नियती तुम्हाला अनपेक्षित अडचणीमध्ये मुद्दाम अडकवत असते. ते म्हणजे नियती तुम्हाला दाखवून देत असते की या जीवनामध्ये कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तू कुणाला फसवू नकोस, तू कुणाला दुःख देऊ नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. आयुष्यामध्ये स्वतःला इतके व्यस्त ठेवा की दुसऱ्यांच्या चुका काढण्यासाठी वेळच नाही मिळाला पाहिजे. मामा सांगतात, आयुष्यामध्ये जोपर्यंत तुम्ही हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. असा ठाम विचार एकदा मनाशी पक्का केल्यानंतर या जीवनामध्ये आपल्याला कोणीही हरवू शकत नाही, हे त्रिवार सत्य आहे. मित्रांनो, निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका. जेव्हा आपलं ध्येय साध्य होतं तेव्हा निंदा करणाऱ्याची मतं बदलतात. मित्रांनो, दररोज सकाळी या दोन गोष्टी तुमच्याकडे असतात. एक म्हणजे स्वप्न बघत झोपा किंवा सकाळी लवकर उठून त्या स्वप्नांच्या पाठीमागे लागा. पण आपल्यामध्ये एकच अशी कमतरता आहे की आपण बोलतो जास्त आणि कर्म कमी करतो. आयुष्यामध्ये तुम्ही एवढाच विचार करा की एखादी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही काय काय गमावलं आहे, तेव्हाच तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल. मित्रांनो, मला तरी वाटतं की जितकं आपण जास्त मेहनत करू, कष्ट करू, तितकं आपलं नशीब आपल्याला साथ देत असतं. त्यामुळे कष्टाशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, या जीवनात यशस्वी होण्यासाठी सर्वात मोठा उपाय म्हणजे जो सल्ला आपण इतरांना देतो त्या सल्ल्यावर आपण स्वतः काम करणे. आयुष्यातील आपली सर्वात मोठी चूक म्हणजे हार मानणं आणि आयुष्यातील सर्वात मोठे यश म्हणजे पुन्हा पुन्हा तयारी करणं, पुन्हा पुन्हा आनंदाने, जोमाने, उत्साहाने भरभरून जीवन जगायला सुरुवात करणं. बाळूमामा म्हणतात, माझ्या मुला, मी सगळीकडे व्यापून आहे. मी चराचरात मीच आहे. मी आकाश, मी वायू, मी अग्नी, मी जल, मी आकाश, मीच पातळ. मी पृथ्वीवर चराचरात व्यापून आहे. मला उगम नव्हता, मला अंत नाही. मी त्रैलोक्याचा स्वामी, नुसताच संत नाही. ब्रह्मांड नायक बाळूमामा.
मामा म्हणतात, माझ्या मुला, पवन मीच हाय, पावन मीच हाय, कैलासात मीच हाय, आदमापुरात मीच हाय, पंढरपुरात मीच हाय. मी कुठेही गेलो नाही. या ब्रह्मांडाचा सारेभार आणि कार्यभार सांभाळण्यासाठी मी सदैव इथेच आहे आणि मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, नको होऊ निराश, मी आहे तुझ्या आसपास. नको होऊ निराश, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून बघ, आठवेन मी. डोळे बंद करून बघ, आठवेन मी, आहे तुझा विश्वास. मित्रांनो, जीवनामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक नेहमीच खालच्या पायरीवर असतात. जेव्हा आपलं कर्तृत्व सिद्ध झालं की आपल्याकडे अहंकाराने पाहणाऱ्या नजरासुद्धा आदराने झुकतात, हे त्रिवार सत्य आहे. आयुष्यामध्ये एकदा तरी वाईट दिवसांशी सामना केल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. मामा सांगतात, अरे मुला, लोक तुला नाव ठेवण्यात व्यस्त असतील, परंतु तू तुझे नाव कमवण्यात व्यस्त राहा. आयुष्यात कधीही चुकूनही पराभवाची भीती बाळगू नका. एकच मोठा विजय तुमचे सर्व झालेले छोटे छोटे पराभव पुसून टाकेल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही गर्दीचा हिस्सा नाही तर गर्दीचं कारण बना. जर तुम्हाला लोकांच्या मागे बोलण्याचा तुमच्या मनाला त्रास होत असेल तर एक गोष्ट मनाशी ठाम करा, लोक माझ्या पाठीमागे काहीही बोलल्याने मला काहीच फरक पडत नाही, मला कसलाच फरक पडत नाही, असा विचार तुमच्या डोक्यात कायम ठेवा. माझ्या समोर बोलण्याची लोकांची हिंमत नाही, यातच माझा खरा विजय आहे. मित्रांनो, कधीही कुणाच्या भावनांशी खेळू नका, कारण या खेळामध्ये तुम्ही 1000% जिंकाल, परंतु या खेळाच्या नादात तुम्ही त्या व्यक्तीला कायमचेच गमवाल, हे लक्षात ठेवा. मामा सांगतात, चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा चांगल्या दिशेला हळूहळू जाणे कधीही चांगले. मित्रांनो, आयुष्यामध्ये कधीकधी असं होतं की स्वतःच्या चुका स्वतःच्या डोळ्याला दिसत नाहीत. अशा वेळी दुसऱ्यांच्या डोळ्याची मदत घ्यायला अजिबात लाजू नका. रत्नांचे ढीग दिले तरीही आयुष्यातून एकदा गेलेली वेळ पुन्हा कधीच मिळवू शकत नाही. म्हणून जो व्यक्ती त्याच्या आयुष्यातील इतका मोठा अमूल्य असा वेळ वाया घालतो तो व्यक्ती किती मोठा गुन्हा करत असतो. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत याचा विचार करण्यापेक्षा आपण काय करणार आहोत किंवा आपण काय करू शकतो या गोष्टीचा विचार करायला हवा. मित्रांनो, या जगात अशक्य असे काहीच नाही. म्हणून मामा म्हणतात, माझ्या बाळा, मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटे सोडणार नाही.
जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यामध्ये तुला यश नक्कीच मिळेल. आयुष्यामध्ये तुला तुझ्या प्रत्येक जीवनाच्या वळणावर विजय तुझाच होईल. हाल होतील पण हार होणार नाही, हा माझा शब्द आहे. मामा म्हणतात, तुम्ही फक्त चांगले कार्य करा, मी त्यामध्ये तुम्हाला योग्य मार्ग दाखवायला तुमच्यासोबत असणार आहे. तुम्ही फक्त प्रामाणिकपणे कार्य करा. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढं आपलं बाळूमामांचं वाक्य कुठल्याही संकटावर मात करण्यासाठी पुरेसं आहे. एवढं बाळूमामांचं वाक्य कुठल्याही संकटावर मात करण्यासाठी पुरेसं आहे. मित्रांनो, आपल्या मनामध्ये भक्ती आणि विश्वास असला की या जगात अशक्य अशी गोष्ट काहीच नाही. या जगात सर्व काही शक्य आहे. मित्रांनो, या जीवनामध्ये, या कलियुगामध्ये जर तुम्हाला पुण्य कमवायचे असेल तर तुम्ही भुकेल्या व्यक्तीला तांब्याभर पाणी आणि त्याला जेवायला अन्न द्या. यातच मोठं पुण्य आहे. यापेक्षा वेगळं पुण्य कमवण्याची तुम्हाला गरज नाही. मामा सांगतात, अरे बाळा, ज्या तुला गरिबामध्ये, मुख्या प्राण्यामध्ये जर मी तुला दिसत नसेल, जर मी तुला ओळखायला आला नसेल तर आयुष्यामध्ये मी तुला कधीच दिसणार नाही रे. म्हणून मुक्या प्राण्यामध्ये, भुकेल्या व्यक्तीमध्ये तू मला शोधायला शिक, मी तिथेच तुला भेटेन बाळा, असं बाळूमामा आपल्याला क्षणोक्षणी सांगत असतात. मित्रांनो, भूक ही खूप खराब आहे. म्हणून सांगावंसं वाटतं की शोधावया भाकरीला निघाली ती भूक आहे, शोधावया भाकरीला निघाली ती भूक आहे. जन्मताच गरिबी येते ती कोणाची चूक आहे, जन्मताच गरिबी येते ही कोणाची चूक आहे. भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे, परंतु घासातील घास काढून दुसऱ्यांना देणे ही माझ्या सद्गुरूंची शिकवण आहे. घासातील घास काढून दुसऱ्यांना देणे ही माझ्या सद्गुरूंची शिकवण आहे. जय बाळूमामा. मित्रांनो, आजच्या दैवी संदेशातून बाळूमामा तुम्हाला सांगत आहेत, अरे माझ्या बाळा, तू कर मत फिक्र मैं करूंगा वही, तू कर मत फिक्र मैं करूंगा वही, जो तूने कभी सोचा ही नहीं, जो तूने कभी सोचा ही नहीं. मित्रांनो, बाळूमामांचा हा दैवी संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.